आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, सर्वात वेगवान उडणारा पक्षी कोणता आहे? ए गरुड, बी ससाना, सी पोपट, डी मोर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ससाना. पुढचा प्रश्न आहे, भोपळ्याच्या बिया खाल्ल्याने शरीराला काय फायदा होतो? ए पचन सुधारते, बी वजन वाढते, सी किडनी स्टोन, डी केस गळणे थांबते. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पचन सुधारते. पुढचा प्रश्न बघा, सतत मोबाईल वापरल्याने कशाचा आजार होऊ शकतो? ए डोक्याचा, बी डोळ्यांचा, सी किडनीचा, डी कानाचा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डोळ्यांचा आजार होऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे, कोणती भाजी खाल्ल्याने रक्त लवकर वाढते? ए कारले, बी मेथी, सी पालक, डी कांदा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पालक. पुढचा प्रश्न आहे, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? ए बुध, बी शनी, सी शुक्र, डी गुरु. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गुरु. पुढचा प्रश्न बघा, महात्मा गांधी यांचा जन्म केव्हा झाला होता? ए 1850, बी 1869, सी 1900, डी 1905. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1869 साली. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशातील मुली सर्वात सुंदर आहेत? ए रशिया, बी पाकिस्तान, सी चीन, डी भारत. मित्रांनो, लवकर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंट करायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी भारत देशातील मुली सर्वात सुंदर आहेत. पुढचा प्रश्न बघा, मच्छर दूर जाण्यासाठी कशाचा धूर केला जातो? ए पिंपळाचा, बी पेरूचा, सी लिंबाचा, डी सीताफळाचा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सीताफळाचा. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या DM education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.